भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरितालिका हे व्रत केले जाते. यावेळी हे व्रत सहा सप्टेंबरला शुक्रवारी असणार आहे. या दिवशी सवाष्ण स्त्रिया आणि कुमारिका हे व्रत करतात. आपल्या पुराणांमध्ये दिलेले आहे की देवी पार्वतीच्या मैत्रिणीने त्यांच्या वडिलांच्या घरून त्यांचे हरण करून त्यांना घनघोर जंगलात ते घेऊन गेले होते आणि मैत्रीण किंवा सखी म्हणजे आलिका, आलिकाने हरण करून जंगलात नेले व तेथे या व्रताची सुरुवात झाली, म्हणून या व्रताला हरितालिका असे नाव पडले. हे व्रत करण्यासाठी बारीक वाळूची पाटावर छोटीशी पिंड तयार करावी. बाजूला वाळूचीच देवी पार्वतीची स्थापना करावी. पूजेसाठी बेलाची पाने, शमीची पाने, केळीची पाने, धोत्र्याचे फूल आणि फळ, तसेच रुईचे पान व फूल, आंब्याचे पान, अशोकाचे पान, विड्याची पाने या सर्व पत्रीची आवश्यकता असते. देवी पार्वतीला बांगड्या, पोत, ब्लाऊज पीस, हळद कुंकू इत्यादी सौभाग्याच्या वस्तू घ्याव्यात. थोडीशी फळे आणि पूजेचे सर्व साहित्य घेऊन देवाधिदेव महादेव आणि देवी पार्वतीचे यथास्थान पूजन करावे. धूप दीप दाखवावा आणि शुद्ध तुपाचा दिवा जरूर लावावा. मग कथा ऐकून आरती करावी. हरितालिकाची व्रथा व्रतकथा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. एकदा देवाधिदेव महादेव आणि देवी पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. त्यावेळी देवी पार्वतीने देवाधिदेव महादेवांना विचारले की देवा, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे परंतु फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर ते मला सांगा. त्याशिवाय मला कोणत्या पुण्याईने तुम्ही पती म्हणून प्राप्त झालात हेही सांगा. त्यावेळी महादेव देवी पार्वतीला सांगू लागले की जसे सर्व नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ, चारी वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, सर्व देव देवतांमध्ये श्रीहरी विष्णू भगवंत श्रेष्ठ, त्याप्रमाणे सर्व व्रतांमध्ये हरितालिका हे व्रत श्रेष्ठ व्रत आहे. त्याच व्रताची कथा मी तुला सांगतो. तेच व्रत तू पूर्वजन्मी केलेस आणि त्याच पुण्याईने तू मला प्राप्त झालीस. त्या व्रताची कथा व विधी मी तुला सांगतो, तो तू ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला करावे. ते पूर्वी तू केलेस ते मी आता तुला सांगतो. तो पूर्वजन्मी हिमालयाची पुत्री सती होतीस. तुला लहानपणापासूनच माझ्या भक्तीची फार आवड होती. तू लहानपणीच मी तुला प्राप्त होण्यासाठी मोठे तप केलेस. चौसष्ट वर्षे तर तू झाडाची फक्त पिकलेली पानेच खाऊन राहिलीस. ऊन, वारा, पाऊस, थंडी या कसलीही पर्वा केली नाहीस. वैशाख महिन्याच्या कडाक्याच्या उन्हात तू आजूबाजूला आग लावून मध्ये बसून तप केलेस. आषाढ महिन्यात भर पावसात उभे राहून तप केलेस, तर पौष महिन्यातील कडाक्याच्या थंडीत पाण्यात उभे राहून तप केलेस. तुझी अशी खडतर तपश्चर्या पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले. अशी ही कठोर तपश्चर्या करणारी कन्या कोणाला द्यावी असा तुझ्या वडिलांना प्रश्न पडला. इतक्यात तेथे नारद मुनी आले. हिमालयांनी त्यांचे स्वागत केले आणि पूजन केले व येण्याचे कारण विचारले. तर नारदांनी त्यांनाच प्र-, प्रतिप्रश्न केला की इतके काळजीत का दिसता? तर हिमालयांनी सांगितले की माझी कन्या कठोर तपश्चर्या करीत आहे, ती उपवर झाली आहे. इतके कठोर तप करणारी कन्या कोणाला द्यावी याविषयी मी काळजीत पडलो आहे. तर नारदांनी सांगितले, तुमची कन्या उपवर झाली आहे, तुम्ही तिला श्रीहरी विष्णू भगवंतांना द्या, तेच तुमच्या मुलीचे पती होण्यास योग्य आहेत. त्यांनीच मला सतीसाठी मागणे घालण्यासाठी तुमच्याकडे पाठवले आहे, यासाठीच मी येथे आलेलो आहे. हिमालयांना खूप आनंद झाला आणि त्यांनी आपली कन्या गौरी श्रीहरी विष्णू भगवंतांना देण्याचे कबूल केले. नंतर नारद मुनी श्रीहरी विष्णू भगवंतांकडे गेले व त्यांना ही वार्ता कळविली व तेथून ते निघून गेले. येथे तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली, ती गोष्ट तुला पटली नाही, तू खूप रागावलीस. तू रागावलेली आहेस हे पाहून तुझ्या सखीने तुला रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तू तुझ्या सखीला सांगितले की मी देवादिदेव महादेवांना मनोमन आपले पती म्हणून वरले आहे. देवादिदेव महादेवांशिवाय इतर कोणाशीही मी विवाह करू शकत नाही असा माझा निश्चय आहे. असे असताना माझ्या वडिलांनी माझा विवाह श्रीहरी विष्णू भगवंतांशी निश्चित केलेला आहे आणि त्यांनी तसे नारद मुनींकडे कबूलही केले आहे. आता या समस्येवर काय तोडगा काढावा हे ऐकून तुझ्या सखीने तुला घोर अरण्यात नेले. तेथे गेल्यावर तुम्हाला एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा होती. त्या गुहेत जाऊन तो उपवास केलास. तेथे माझ्या लिंगाची पार्वतीसह स्थापना केलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीया. तुझ्या या कठोर पूजनाने आणि पुण्यफळाने माझे कैलासातले आसन हलू लागले, म्हणून मी येथे आलो, तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तर तू म्हणालीस की तुम्ही माझे पती व्हावेत हीच माझी इच्छा आहे, माझी इतर कोणतीही इच्छा नाही. मी ते मान्य केले आणि मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी तू त्या संपूर्ण पूजेचे विसर्जन केलेस, मैत्रिणीसह त्या व्रताचे पारणे केलेस. त्याच वेळी तुझे वडील तुला शोधता शोधता तेथे आले आणि तुला जंगलात पळून येण्याचे कारण विचारले. तर तू देवादिदेव महादेवांशी विवाह करण्याचे आहे असे सांगून त्यांना सर्व हकीकत सांगितले.
ते ऐकून तुझ्या वडिलांनी आपल्या लग्नाची गोष्ट मान्य केली व तुला मलाच देण्याचे वचन दिले आणि तुला घेऊन घरी आले. मग थोड्याच दिवसांनी एक चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुला मला अर्पण केले. अशा या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असे म्हणतात. ज्याप्रमाणे देवाधिदेव महादेवांच्या पूजनामुळे देवी पार्वतीची इच्छा पूर्ण झाली व त्यांच्या जीवनात आनंदी आनंद झाला, तसाच आनंद आपल्या सर्वांना मिळो. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.